लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेली इंद्रायणी नदी पुन्हा एकदा फेसाळलेली आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून आणि महिन्यांपासून वारंवार इंद्रायणी नदी ही फेसाळलेली पाहायला मिळत आहे. आपण सध्या इंद्रायणी नदीच्या ठिकाणी आहोत आणि इंद्रायणी नदीची काय अवस्था झाली आहे ते आपण डोळ्याने पाहू शकता. अगदी हिमालयातील ब बर्फाळ नदीसारखी जी परिस्थिती आहे ती इंद्रायणीची झालेली आहे. खरं तर अनेक जे वारकरी आहेत महाराष्ट्रातील ते आळंदीमध्ये दाखल होत असतात आणि याच इंद्रायणी नदीमध्ये पवित्र स्नान करतात. परंतु या जलप्रदूषणाचा जो मुद्दा आहे तो ऐरणीवर आलेला आहे आणि यामुळं वारकऱ्यांचं आरोग्य देखील धोक्यात येऊ शकतं हे सध्याचं चित्र आहे. परंतु यावरती कुठलाही राजकीय पक्ष किंवा नेता बोलायला तयार नाही आणि माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याच आळंदीमधून इंद्रायणी प्रदूषण मुक्त करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र ते आश्वासन कुठेतरी हवेत विरल्याचं दिसत आहे. या संबंधित जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काही आळंदीतील नागरिक आहेत.
नेहमी indrayani नदी फेसाळते, परंतु ठोस पाऊल कोणी उचलताना दिसत नाहीये.
मागची दहा वर्ष झाले आपण परिस्थिती इंद्रायणीची बघतोय, ह्याच्यात आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा बदल तरी झालेला दिसत नाही. मागचे मुख्यमंत्री काही दिवसापूर्वी आळंदी इथे आले होते संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी. त्यानंतर त्यांनी आल्यानंतर वारकऱ्यांनी त्यांना त्यांना हा प्रश्न विचारला की indrayani नदीबाबत आपण का ठोस पाऊल उचलत नाही, तर त्यांनी एक आश्वासन दिलं की आपण काहीतरी त्याच्यावर एक आराखडा तयार करतोय आणि येत्या काळात आपण त्याच्यावर योग्य ती कारवाई करू. आता मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन देऊन मला तरी वाटतं दोन वर्ष झाले असतील, अजूनपर्यंत कुठल्याही याच्यावर कारवाई झालेली दिसत नाही. आता विद्यमान नवीन मुख्यमंत्री साहेब आलेत, हे मागच्या पाच वर्षापूर्वी स्वतः मुख्यमंत्री होते, ही त्यांची दुसरी वेळ आहे. तर माझी अशी अपेक्षा आहे की आतापर्यंत या दहा वर्षात झालं नाही, या पा या पुढच्या ज्या कालावधीत त्यांनी तरी हे करावं.
आता स्थानिक आमदार असतील किंवा खासदार असतील त्यांची नेमकी काय भूमिका आहे?
मागच्या आता काळातील जे विद्यमान आमदार होते तालुक्याचे किंवा या परिसरातील जे खासदार होते त्यांनी त्या विधानभवनातही त्यांचा तो विषय मांडला होता, त्याच्यावरही आतापर्यंत कुठली कारवाई झाली नाही. विधिमंडळातही हा विषय वारंवार स्थानिक जे आमदार असतील तर त्यांनी उचलण्याचा प्रयत्न केलाय, पण ठोस असं पाऊल आतापर्यंत तरी कुठल्या याच्यावर केलेलं दिसत नाहीये.
केवळ राजकारण केलं जाते.
फक्त धार्मिक मुद्द्यांचं राजकारण मी आता बघतोय, जे इलेक्शन जे मागचं झालंय तर फक्त धार्मिक मुद्द्यांचं राजकारण केलं जातंय. कुठल्याही प्रकारचे धार्मिक तीर्थस्थळं असतील किंवा indrayani नदीसारख्या ज्या नद्या आहेत ते दूषित होत चालल्यात, पण याच्यावर ठोस पावलं उचलत नाहीयेत.
बरं, आळंदी कर म्हणून तुमची काय भूमिका असेल, काय आवाहन करणार राजकीय नेत्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना?
मागच्या दहा वर्षापासून आम्ही ह्या नरक यातना सोसतोय, आमचा शेतकरी सोसतोय, आमचा भाविक भक्त वारकरी जो तीर्थक्षेत्र इथं आळंदी येथे दर्शनाला येतो तो सोसतोय. पण आज जर परिस्थिती बघितली की दोन दिवसापूर्वी अनेक मोठ्या प्रमाणात मृत मासे आळंदीमध्ये आपल्याला दिसले. तर आणि अजून मागच्या काळात काहीतरी आरोग्यमंत्र्यांनी पण एक स्टेटमेंट केलं होतं की अशी जर परिस्थिती वारंवार चालू राहिली तर येत्या काळात कॅन्सर सारख्या भयानक आजाराचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तर माझी प्रशासन प्रशासनाला विनंती राहील की त्वरित जेवढ्या लवकर होईल काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजे आणि ह्या नरक यातनेतून इंद्रायणीची मुक्तता केली पाहिजे.
खरं तर ही indrayani इथून पुढे मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारा द्वारापाशी जाते, तिथं अनेक वारकरी जे आहेत ते स्नान करतात, तर त्यांचं आरोग्य धोक्यात आलं आहे असं वाटतं?
नक्कीच तुम्ही जर शासकीय जे आपले रुग्णालय असेल तर तिथं तुम्ही जर थोडी माहिती घेतली तर तुम्हाला कळेल की indrayani किंवा indrayani परिसरात जी काही गावं येतात तीर्थक्षेत्राच्या एरियात म्हणजे या पंचक्रोशीत, तर त्या भागात आपण जे स्किन काय त्वचेच्या रोगांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे.
तर खरं तर हे आळंदीकर आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून त्यांची ही मागणी आहे की indrayani नदी जी आहे ती प्रदूषण मुक्त व्हावी, परंतु ती होत नाही. केवळ यावरती राजकारण केलं जातं असा आरोप जो आहे तो या ठिकाणच्या नागरिकांचा आहे. कृष्णा पांचाळ, Loksatta ऑनलाईन, आळंदी, पुणे.